चाणक्य बार येथील वेटरसोबत एका व्यक्तीचा वाद झालेला होता रात्री सव्वा अकरा वाजताच्या दरम्यानमध्ये. त्यानंतर ते बार बंद झालेला होता आणि ती व्यक्ती घरी निघून गेलेला होता. रात्री दोन वाजता परत ते व्यक्ती आला आणि त्या शटरजवळ त्यांनी आवाज दिला का तू माझ्यासोबत का वाद केलेला, तुम्ही बाहेर निघाल, तुला मी पाहून घेतो, अशा धमक्या द्यायला. त्यानंतर हे वेटर लोक शटर उघडून बाहेर गेले रोडवर, तर तो एक दारू पिलेला माणूस आणि यांना शिवीगाळ करत होता. त्यावरून त्यांनी वाद वाढत गेला एकमेकांवरचा आणि त्याच्यानंतर मग त्यांनी एक दंडा घेतला लाकडी आणि त्याला त्या दंड्याने त्याला मारहाण केलेली आहे. मारहाण ही किरकोळ स्वरूपाची होती. त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे, इंजुरी सिंपल आलेली आहे. त्यावरून मी पूर्वीचा जो जुना तीनशे चोवीस आणि आता नवीन बी एन एस एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपीला तत्काळ आम्ही अटक केलेली होती. तसेच जो दारू पिऊन हा वेटरवाल्यांना जो शिवीगाळ करत होता, अश्लील शिवीगाळ करत होता, त्या आधारावर सुद्धा त्याच्यावर दोनशे शहाण्णव बी एन एस एस प्रमाणे आणि तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यावर सुद्धा योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्यात आली.